पाट्यावरची चटणी आणि मिक्सरमधली चटणी, मला त्याच्यात काही गैर वाटत नाहीये की काही ऑफ लागतंय फ्लेवर म्हणा किंवा टेस्ट म्हणा. त्याचा आवर्जून वापर केला पाहिजे. तुम्हाला खूप वेळ असेल, नाविन्य म्हणून तुम्ही जर पाट्या वरवंटा जर तुमच्याकडे असेल आणि त्याचा जर वापर केला तर that is it's all together different thing. तुम्ही नाही वापरायच्या या हट्टापायी पाटा वरवंटा वापरून तुमचे जर वेळ आणि सगळी मेहनत जर वाया घालवत असाल, त्याची चव म्हणजे मला माहिती नाहीये, तुम्ही जास्त सांगू चांगलं सांगू शकाल.
नाही, मला वाटत नाही. आता उखळातली चटणी असं खूप अ, माझ्या लहानपणी दाण्याची चटणी आमच्याकडे जातं पण होतं, उखळ पण होतं बीडला माझ्या घरी. उखळातली दाण्याची चटणी आणि मिक्सरमधली दाण्याची चटणी यात मला काही फरक जाणवत नाही. मी तीही खाल्ली आहे अनेक वर्ष, हीही खाते अनेक वर्ष. अ, त्याच्या पद्धती असतात. पल्सर मोडवर काय तुम्हाला वापरायचं, पल्स मोडवर काय करायचं आहे. मग दाण्याची चटणी जेव्हा तुम्ही उखळात करता तेव्हा त्याला तेल सुटतं, अ, त्या उखळात तुम्ही कुटता तेव्हा.
हो हो हो.
पण तेच तुम्ही मिक्सरवर पण तीच गोष्ट तुम्ही करू शकता. मिक्सरचा वापर जास्त सुटसुटीत, जास्त सोपा आणि जास्त स्वच्छ आहे असं मला वाटतं.